बार्शी पेठनाका मैदानात दाखल झालेला आहे मित्रांनो. शेंडू पेठनाका मैदानात दाखल झालेला आहे.
मित्रांनो, बाबा नानाचा ओंकार मैदानात दाखल झालेला आहे.
व्हाईट गोल्ड सुंदर आणि हा सुद्धा सुंदर पेठनाका मैदानात दाखल झालेला आहे मित्रांनो. सुंदर सुंदर जोडी.
सुंदर अशी सुंदर सुंदर जोडी.
पिल्या पेठनाका मैदानात दाखल झालेला आहे. पिल्या. डी के धाबा इस्लामपूरकरांचा छोटा चन्या पेठनाका मैदानात दाखल. भाटवडेकरांचा शंकरराव पेठनाका मैदानात दाखल. रावण पेठनाका मैदानात दाखल.
हे.
बाजा पेठनाका मैदानात दाखल. सोन्या पेठनाका मैदानात दाखल झालेला आहे मित्रांनो. सिंगम सुद्धा पेठनाका मैदानात दाखल झालेला आहे मित्रांनो. सिंघम.
गाणं म्हणतेस काय सिंग?